महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आषाढी एकादशीला विठ्ठलाची महापूजा करू देणार नाही असा इशारा महाराष्ट्र विकास सेना पक्षाचे पक्षप्रमुख किरण साठे यांनी दिला होता. त्या अनुषंगानं पंढरपूरमध्ये दाखल होताच पंढरपूर शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी किरण साठे यांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनमध्ये डिटेक्ट केलं आणि रात्री अकरा वाजता अकलूज पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट करून हजर करण्यात आलं. अकलूज पोलीस स्टेशनमधून त्यांना पहाटे पाच वाजता कलम एकशे अडुसष्ट नुसार नोटीस बजावून सोडण्यात आलं. मागण्यांचं निवेदन उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी स्वीकारले. मुख्यमंत्री आणि सोलापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांना बोलतो असं महाराष्ट्र विकास सेना पक्षाचे पक्षप्रमुख किरण साठे यांना आश्वासन दिलं. यावेळी अजित साठे, धनाजी कांबळे, मल्हारी आष्टूळ उपस्थित होते. महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या वतीनं महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, छत्रपती शाहू महाराज, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, अहिल्यादेवी होळकर यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा यासाठी कॅबिनेट बैठकीत ठराव मंजूर करण्यात यावा. राजर्षी शाहू महाराज परदेशी शिष्यवृत्ती योजनेमधील जाचक अटी रद्द करण्यात याव्यात. कागदपत्रे पूर्ण असलेल्या लाभधारकालाच घरकुल मंजूर करण्यात यावे असा बदल करण्यात यावा अथवा नियम करण्यात यावा. अनुसूचित जातीतील आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना व्यावसायिक उच्च शिक्षणाच्या पूर्वतयारीसाठी दोन लाख रुपयांचे अनुदान देण्याची योजना तात्काळ सुरू करण्यात यावी. महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी. राज्यातील साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ आणि महात्मा फुले विकास महामंडळ यांसह इतर महामंडळाची कर्जमाफ करण्यात यावीत अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. Bureau report, Jansatta Marathi news.